लखलखणाऱ्या आभूषणांची तेजोमय गाथा यौवनाला उधाण येईल अग्रवालमध्ये येता. अग्रवाल गोल्ड अँड सिल्व्हर, 1 व 2 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांची असंख्य आणि दर्जेदार व्हरायटीज असणारं परिपूर्ण दालन. Agarwal Gold and Silver, Padmavati Plaza, Kasar Galli, Gujri, Kolhapur. Phone 2549595.
नमस्कार, आत्ता आपण आहोत मंगळवार पेठेत. कोल्हापुरातल्या काही जुन्या मंडळांपैकी एका मंडळासोबत आत्ता आपण आहोत, ते म्हणजे बालगोपाल तालीम मंडळ. kolhapur हे शहर फुटबॉल प्रेमींचं शहर आहे आणि हे मंडळ हे फुटबॉलसाठी प्रसिद्ध आहे. कोल्हापुरात गणेशोत्सवासोबत मोहरमसुद्धा साजरा करण्याची परंपरा आहे आणि काही मंडळांमध्ये गणेश मूर्तीबरोबरच पंजाची सुद्धा प्रतिष्ठापना करण्याची परंपरा आहे. तर या मंडळामध्ये गणेश मूर्तीसोबत पंजाची सुद्धा स्थापना करण्यात येते. तर कोरोनामुळे या मंडळाचा गणेशोत्सव कशाप्रकारे साजरा होणार आहे, या मंडळाचं नियोजन काय आहे, हे आपण जाणून घेणार आहोत आणि यासाठी आपल्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष. जाणून घेऊयात की या गणेशोत्सवासाठी त्यांनी नेमकं कशा प्रकारचं नियोजन केलं आहे.
नमस्ते, मी निवास साळुके, या बालगोपाल तालीम मंडळाचा अध्यक्ष. आमच्या या तालीम मंडळाची परंपरा शेकडो वर्षाची आहे आणि शेकडो वर्षापासून संस्थान काळापासून गणपती आणि पंजे स्थापना या दोन्ही उत्सवात आम्ही साजरे करत असतो. गेल्या 2-3 वर्षामध्ये मोहरम आणि गणपती सर्वसाधारण एकाच वेळेला आलेले असल्या कारणानं गणपती आणि मोहरम म्हणजे पंजे तुम्हाला एकाच ठिकाणी दिसत आहेत. हा सुद्धा एक आपला योगायोगच म्हणूया. आमच्या तालमीची परंपरा जसे उत्सव, सार्वजनिक कार्यक्रम, सार्वजनिक कार्य, तसंच फुटबॉलची खेळाची परंपरा पण जुनी आहे. जवळजवळ 80-85 वर्षाची आमच्या फुटबॉल टीमची परंपरा आहे. आज आम्ही गणपती उत्सव साजरा करत असताना एक वेगळी पार्श्वभूमी दुर्दैवाने यावर्षी आपल्यासमोर आलेली आहे, कोरोनाची. त्या कोरोनामुळं गेल्या वर्षीपर्यंत आम्ही हाच उत्सव हजारोंच्या उपस्थितीमध्ये धूमधडाक्यात साजरा करत आलो. परंतु यंदा कोरोनाचा कहर झाल्यामुळे आणि कोल्हापुरात विशेषतः रोज 100-500च्या संख्येनं बाधितांची संख्या होत असल्या कारणानं सरकारने घालून दिलेली नियमावली आणि आम्ही पाळायचे नियम या दोन्हीचा समन्वय साधून आम्ही अत्यंत साधेपणानं फक्त धार्मिक विधी म्हणजे पूजा, प्रतिष्ठापना, पूजा अर्चा, आरती, नैवेद्य अशा एवढ्या मर्यादित स्वरूपात हा गणेशोत्सव साजरा करतोय. गणपती आगमनसुद्धा काही मोजक्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केलं, प्रतिष्ठापना मोजक्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झाली, रोजची पूजा अर्चा आरतीसुद्धा मोजक्याच कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत होते आणि विसर्जनसुद्धा त्याच पद्धतीने आम्ही करणार आहोत की जेणेकरून ह्या सगळ्या उत्सवाचा परिणाम गर्दी होऊन संसर्ग वाढण्यामध्ये आणि कोरोनाला वाव दिल्यामध्ये परिवर्तित होऊ नये ह्याची आम्ही पुरेपूर खबरदारी घेतलेली आहे. शासनानं एक गोष्ट काल परवा जाहीर केली. पण 3 आठवड्यापूर्वी आम्ही तालमीतर्फे नदीवर, रंकाळ्यावर, कोठी तीर्थावर सार्वजनिक जे काय विसर्जनाच्या जागा आहेत तिथं गर्दी टाळण्यासाठी तालमीच्या वतीनं मिरजकर तिथं तिथं हौद ठेवलेला आहे आणि नदीचं पाणी त्यात आणून त्यात पेठेतल्या आणि कुठल्याही लोकांनी आपल्या घरगुती गणपतीचं विसर्जन तिथे येऊन करावं असं आम्ही तुमच्या माध्यमातून आम जनतेला, सर्व गणेश भक्तांना आव्हान करतो आणि त्याला प्रतिसाद द्यावं असं कळकळीची विनंती करतो.
तर आज आपण होतो बालगोपाल तालीम मंडळासोबत. आपण पाहिल्याप्रमाणे शासनाने घालून दिलेल्या नियमांचं पालन करत मंडळाने साध्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. आणि दुसरा महत्त्वाचा निर्णय असा की मंडळातर्फे मिरजकर तिकटी इथे पर्यावरणपूरक विसर्जन कुंडाचं आयोजन करण्यात येणार आहे, जेणेकरून कोरोनाचा संसर्ग आणि प्रदूषण दोन्हीही गोष्टी होऊ नयेत म्हणून मंडळ विसर्जनाच्या दिवशी या कुंडाची स्थापना करणार आहे. तर कोल्हापूरकरांनी पंचगंगा नदीवर विसर्जन न करता या पर्यावरणपूरक विसर्जन कुंडामध्ये विसर्जन करावं, जेणेकरून कोरोनाचा धोका टळू शकतो, असं आवाहन मंडळाच्या अध्यक्षांनी केलं आहे. भेटूयात पुढच्या मंडळासोबत, तोपर्यंत पाहत राहा लाईव्ह मराठी प्रस्तुत ऑनलाईन बाप्पा.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.